तर नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महायुती सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातल्या विविध समाज घटकांसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा केली आहे. मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, राज्यातल्या तरुणांसाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अशा योजनांचा त्यात समावेश आहे. मित्रांनो, अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली आणखी एक मोठी योजना म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत कांदा, सोयाबीन आणि ऊस उत्पादक शेतकरी महायुती सरकारवर नाराज असल्याचं निकालातून दिसून आलं. विशेषतः उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी वर्गाने महायुतीबाबत नापसंती दाखवली आहे नापसंती दाखवली असल्याचं अनेक राजकीय निरीक्षकांना वाटत होतं. आता राज्याची विधानसभा निवडणूक तोंडावर असताना राज्यातील शेतकऱ्यांसाठी उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मोफत वीज योजनेची घोषणा केली आहे. मित्रांनो, आता ही योजना नेमकी काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे, राज्यातील किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो, याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. मित्रांनो, मुख्यमंत्री अजित पवार यांनी अठ्ठावीस जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसची घोषणा केली आहे. मित्रांनो, ही योजना घोषित करताना अजित पवार म्हणाले की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे, याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. मित्रांनो, अजित पवार पुढे म्हणाले की अशाच अडचणीत असलेल्या आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज मोफत योजना मी आता घोषित करत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या वेळी दहा ते आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. मित्रांनो, ही योजना कधीपासून लागू होईल? तर मित्रांनो, या योजनेच्या शासन निर्णयानुसार ही घोषणा जून महिन्यात झालेली असली तरी याची अंमलबजावणी मात्र एप्रिल दोन हजार चोवीस पासूनच केली जाणार आहे. त्यामुळे मागच्या तीन महिन्याचं वीज बिल पात्र शेतकऱ्यांना भरावं लागणार नाही.
मित्रांनो, पुढील पाच वर्षासाठी या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत बळीराजा मोफत वीज योजना सुरू असणार आहे. मित्रांनो, ही योजना सुरू झाल्यानंतर तीन वर्षांनी योजनेचा कालावधी वाढवण्याबाबत विचार होणार आहे. मित्रांनो, कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील? तर मित्रांनो, राज्यातल्या सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजेच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेच्या आदेशात अशी माहिती दिली आहे की महाराष्ट्रात सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख कृषी पंप ग्राहक आहेत. एकूण वीज ग्राहकापैकी सोळा टक्के ग्राहक हे कृषी पंप वापरतात. मित्रांनो, या योजनेच्या जी आरमध्ये दिलेल्या माहितीनुसार एकूण कृषी पंप ग्राहकापैकी चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकरी हे सात पॉईंट पाच एच पी क्षमता असलेले कृषी पंप वापरतात आणि या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, इथे एक बाब महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे फक्त सात पॉईंट पाच एच पी पंपासाठी हा निर्णय घेतला गेलेला असून सात पॉईंट पाच एच पीपेक्षा कमी क्षमतेची आणि सात पॉईंट पाच एच पीचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे सात पॉईंट पाच एच पीपेक्षा अधिक क्षमतेचे कृषी पंप आहेत त्यांना मात्र वीज बिल भरावे लागणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी लागणाऱ्या आर्थिक तरतुदीबाबतही या आदेशात उल्लेख करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील पात्र शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी चौदा हजार सातशे सात कोटी रुपयांचा खर्च शासनाला येणार आहे. पण मित्रांनो, या संपूर्ण रकमेचा भार आत्ताच सरकारवर येणार नाही, कारण सरकार आधीच कृषीला सवलतीच्या दरात वीज देत होते. त्यासाठी सरकार जवळपास सात हजार कोटी रुपये अनुदान देत होते. त्यात आता जवळपास एवढीच रक्कम सरकारला आणखी टाकावी लागेल, असेही सरकारने जी आरमध्ये म्हटले आहे. मित्रांनो, त्यामुळे महावितरणाला मोफत वीज योजनेसाठी लागणारं अनुदान हे अनुसूचित जाती वर्गाकरिता लेखाशीर्ष क्रमांक दोन करोड ऐंशी हजार पंधरा हजार सहाशे एकसष्ट व अनुसूचित जमाती वर्गाकरिता लेखाशीर्ष क्रमांक दोन करोड ऐंशी हजार पंधरा हजार सहाशे चौदा यातील तरतुदीतून वळवण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यात वीज पुरवठा करणाऱ्या महावितरणावर या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जबाबदारी देण्यात आली असून सरकारने तात्काळ ही योजना सुरू करून तीन महिन्यांनी अहवाल सादर करण्याचे आदेशही दिले आहेत. तर मित्रांनो, हे होते मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेबद्दलचे एक महत्त्वाचे असे अपडेट. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.